तर तुमच्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजराने ही सुरुवात होऊन दे. चला मग आपण सुरुवात करूया. अहो राजे हो जी र राजे हो जी जी, अहो राजे हो जी र राजे हो जी जी, अहो राजे हो जी र राजे हो जी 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 जी. स्वराज्याचे बांधतो रण, बांधतो रण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मुहूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई मधल्या राज्यगडात जी. अहो राजे हो जी र राजे हो जी जी, अहो राजे हो जी र राजे हो जी जी, अहो राजे हो जी र राजे हो जी जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नाही, ही आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. तेवढ्यात रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आलं आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला र तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघायला ढाळेला. अहो राजे हो जी र राजे हो जी जी, अहो राजे हो जी र राजे हो जी जी, अहो राजे हो जी र राजे हो जी जी. तानाजी मालुसरेंना हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजांनी लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजींनी म्हणी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे आमचे रजी जी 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 जी. प्रणाम केला राजाला, हा. प्रणाम केला राजाला, केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरा जी जी, मारली घोड्याला जिरा जी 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 जी. कोंढाण्याचे उंच शिखर हो, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर, मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कुठीकडून फासे. आणि तेवढ्यात तानाजी मालुसरेंनी आपल्या पेटाऱ्यातून एक घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडीचे नाव काय होते माहितीये? यशवंती. यशवंती चाल. घोरपड बांधी दोरीला, यशवंती कुंकू हात तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला. मावळे चढले वरतीला, जागी होतो स्वाभिमानाला, असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा, जिरहा जी जी, चढले कोंढाणा, जिरहा जी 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 जी. त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक रजपूत. ए उदयभान्या! कोण? तानाजी? हा, तुझा बाप तानाजी. अरे, तू इथे काय करतोय शिवसेनेत? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार बनवतील. अरे हट, दिल्लीला मुजरा करणारी हलकट जात मराठ्यांची नाही. एक वेळी मोडेन पण वाकणार नाही. अरे, म्हणूनच तर मराठी माणसांना ताठ कणा ठेवायला फक्त दोनच माणसांनी शिकवलं. एक म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. आणि मग तानाजीनं वार बघा केला, उदयभान बघा चौताड्याला, पलटवार त्याने बघा केला, तानाजीच्या तोडलं ढालीला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर घेती वाराला, उदयभान झेली साड्याला. उदयभानच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला, इंच इंच जखमा उंगाला, रक्ताने वीर न्हायला. रक्ताच्या धावात तानाजीला बघून 80 वर्षाचे शेलार मामा उदयभानावर धावून आले. मामांनी मारलं उंडाण्याला, दात खाऊन केला वाहाराला, रक्त लागले होते तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दातानी तोडलं नरडीला, सपा सपा करती वाहाराला, उभा चिरला उदय भाण्याला, उदय भाण्याला जिराजी जी, उदय भाण्याला जिराजी, उदय भाण्याला जिराजी जी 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 जी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. Thank you.
Hello, hello.